ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांमध्ये प्रगती दिसून येते, त्या ठिकाणच्या शिक्षणात कोणत्याही गोष्टीची कमतरता नसते. कोणत्याही क्षेत्रात जा, तिथे कष्ट आणि संघर्षाशिवाय यश बिलकुल मिळत नाही. स्वेरीमध्ये संस्थापक सचिव डॉक्टर बी पी रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळणारे शिक्षण हे उत्तम प्रकारचे असून आमच्या पाल्यांचा या ठिकाणी शैक्षणिक विकास होत आहे. स्वेरी हे आदरयुक्त शिस्तीचे माहेरघर असल्यामुळे आमचे पाल्य प्रगतीपथावर आहेत, असे प्रतिपादन पालक प्रतिनिधी चंद्रकांत देसाई यांनी केले. गोपाळपूर येथील श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट संचलित कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये बी फार्मसी, डी फार्मसी व एम फार्मसीच्या वतीने आयोजिलेल्या पालक मेळाव्यात पालक प्रतिनिधी व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चंद्रकांत देसाई उपस्थित पालक व प्राध्यापकांसमोर आपले मनोगत व्यक्त करत होते. यावेळी महिला पालक प्रतिनिधी म्हणून क्रांती नागणे, वैशाली डुबल या व्यासपीठावर उपस्थित होत्या. दीपप्रज्वलनानंतर प्रास्ताविकात प्राचार्य डॉक्टर एम जी मणियार म्हणाले, पालक आणि शिक्षक यांचा सुसंवाद व्हावा व त्यातून विद्यार्थ्यांची प्रगती व्हावी या हेतूने पालक मेळाव्याचे आयोजन केले जाते. प्राध्यापक एस डी पाटील व प्राध्यापक एल एन पाटील यांनी समन्वयक म्हणून काम पाहिले. प्राध्यापक एच बी बनसोडे यांनी सूत्रसंचालन केले, तर डी फार्मसीचे विभाग प्रमुख डॉक्टर जे बी कंदले यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.